जिल्हा परिषद शाळेमध्ये पुराचे पाणी घुसल्यामुळे जिल्हा परिषदेचे शिक्षक मुलांना बाहेर काढताना. जिल्हा परिषद शाळा टेंभे खालचे येथे तुफान पावसामुळे पूर्ण शाळेच्या पटांगणात पावसाचे पाणी, त्यात तेथील शिक्षक एक एक मुलाला कड्यावर उचलून बाहेर सुखरूप काढताना. चला, कोण आहे आता? चला पटकन.
चला अश्विन.
अश्विन, अश्विन, तू त्याच्या घरी थांबायचं हा. तुम्हाला पण एक एक काढू आम्ही, काही टेन्शन घेऊ नको. जिल्हा परिषद शाळेमध्ये पुराचे पाणी घुसल्यामुळे एक एक विद्यार्थ्यांना बाहेर काढण्यात येत आहे.
गाडी जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. पळती गाडी जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. पळती गाडी जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
राम राम हो. हा, शूटिंग आहे ना, शूटिंग आहे ना. मग पूर्ण दाखवला ना मी.
तिकडे करा सर.
उचला, उचला.
माझी सर्व शिक्षकांना आणि पालकांना एकच विनंती राहील की असा पाऊस जर चालू राहिला तर मुलांना कृपया शाळेत पाठवू नका आणि शिक्षकांनी जबरदस्तीनं मुलांना शाळेत बोलवू नका.
धन्यवाद. जिल्हा परिषद शाळा टेंभे खालचे येथील शिक्षक विद्यार्थ्यांना पुराच्या पाण्यातून बाहेर काढत आहेत.
त्यात त्यांना ग्रामस्थांची बी थोडी मदत मिळाली. बस रे. इथे नळी आहे बघा, पाय उचलून टाका. जा आता जा. <laughs> जिल्हा परिषद शाळा टेंभेखालची येथील सर्व विद्यार्थ्यांना सुखरूप पाण्याच्या प्रवाहातून बाहेर काढले. पुराचे पाणी वाढतच असून पूर्ण पटांगणात पुराचे पाणी.